महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी मातेला वंदन करतो. राजमाता आणि राष्ट्रमाता म्हणून ज्यांना गौरवलं गेलं त्या आई जिजाऊ मासाहेब यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतोय. रायगडावर खडे बसरले शिवरायांच्या पायी, रायगडावर खडे बसरले शिवरायांच्या पायी, हिरे माणिक मोती हीच खरी दौलत दुसरी आम्हा नाही. या भूमंडळाच्या ठाई आणि धर्मरक्षणापायी स्वामी समर्थांचा भगवा ध्वज ज्यांनी आपल्या खांद्यावरती घेतला आणि उराशी स्वप्न बाळगलं, हे हिंदवी स्वराज्य व्हावं, त्या हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराष्ट्राचे आराध्य दैवत, जोपर्यंत या पृथ्वीतळावरती चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत ज्यांचं नाव पुसलं जाऊ शकत नाही, ज्यांनी कीर्ती संपादन केली म्हणून ज्यांना संबोधलं गेलं, यशवंत, कीर्तिवंत, धैर्यवंत, शीलवंत आणि नीतिवंत राजाधिराज राजे शिवछत्रपती महाराज, बत्तीस मनाच्या सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होणारा जगातला एकमेव राजा राजाधिराज राजे शिवछत्रपती महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा करतो. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, जात ही मराठ्यांची ज्यांना धर्मवीर ही पदवी बहाल करण्यात आली ते शूरवीर धर्मवीर संभाजी महाराज यांच्याही पवित्र स्मृतींना वंदन करतो. अरे आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं असं ज्याने आपल्या रम-, रक्ताने अमर इतिहास दिला गेला तर शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. मराठी मनाचे मानवबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आपले नेते आणि लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आणि आता ज्याने आपलं मनोगत व्यक्त केलं आणि या मागठाणे विधानसभा मतदारसंघाचे आपल्या सगळ्यांचे आमदार, माझे विधिमंडळातील सहकारी आणि माझ्या मतदारसंघात ज्यांचं घर आहे असे आमचे प्रकाशदादा सुर्वे. मगाशी आता दादाने माझ्यासाठी एक घोषणा दिली, आपल्याला माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती संभाजी महाराज की. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो. अरे प्रकाश दादा सुर्वे आगे बढ़ो, प्रकाश दादा सुर्वे आगे बढ़ो.
आज आपल्या या मागठाण्यामध्ये होत असलेली आपली कोकणवासियांची आणि खास करून माझ्या मतदारसंघातल्या मुंबईवासी चाकरमानी मंडळी आणि इथल्या लोकांची येणाऱ्या पंधरा तारखेला होणाऱ्या आपल्या मुंबई महानगरपालिका जे इच्छुक उमेदवार आहेत ते सगळे वाट पाहत आहेत, आमची नावं कधी डिक्लेअर होत आहेत आणि आम्हाला कधी बी फॉर्म मिळतोय आणि दोनच दिवस आपल्या हातामध्ये राहिलेले आहेत, उद्या आणि परवा फॉर्म भरण्यासाठी. आम्हाला पूर्ण कल्पना आहे, त्याचीच ही मीटिंग आज तुमच्यासाठी आज आम्ही इथे आयोजित करण्यात आलेली आहे. आणि यासाठी आपल्याला आता ज्यांनी मार्गदर्शन केलं ते आपले प्रकाशदादा सुर्वे, त्याचप्रमाणे जे मानेसाहेब आमचे विभाग प्रमुख देसाई, आमचे फुरसुंगे, त्याचप्रमाणे आमच्या पानमनताई, त्याचप्रमाणे आमच्या, अ, मनीषाताई, आमचा अविनाश, त्याचप्रमाणे आमच्या जोरकरणी जी ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे आणि जोरकरणी आता सगळ्यांची नावं घेतली, ते मी डबर काय घेत नाही आहे. ते सर्व मान्यवर आमच्याबरोबर आलेला अच्युत तोंडलेकर असेल, आमच्या महिला आघाडीच्या महिला प्रमुख असतील, माझ्या संपर्क प्रमुख आणि उपस्थित सर्व आपण ज्या आमच्या एक दोन दिवसाच्या या निमंत्रणाला मान देऊन आलेले आमच्या काही लाडके भगिनी असतील, लाडके भाऊ असतील, पत्रकार बांधव असतील आणि इतर या दादाच्या मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते पदाधिकारी असतील. म्हणजे आता दादांनी सांगितलं वस्तुस्थिती आहे. आमची लोकं नोकरी व्यवसाय निमित्ताने इकडे आलेली आणि मग ते या ठिकाणी आल्यानंतर इथं सेटल झालेले आहेत. मग कोणाचा नाही कोणाचा तरी आधार लागतो. मग इथला शाखा प्रमुख असेल, शाखा संघटिका असेल, युवा सैनिक असेल, शिवसेनेचे वरिष्ठ पदाधिकारी असतील, विभाग प्रमुख असतील, संपर्क प्रमुख असतील आणि मग खरा आधार आहे तो आमचा प्रकाशदादा सुर्वे. कारण शेवटी असं म्हटलं गेलेलं आहे, पावडं नेहमी आपल्याकडं माती ओढतं, ते दुसरीकडे ओढलं जात नाही आहे. त्याप्रमाणे दादांच्या या गावाकडची सगळी जास्तीत जास्त लोकं इथं राहतात. माझ्या मतदारसंघामधली आहे, परंतु दादाच्या इथं छत्रछायेखाली आपण सगळे राहत आहे. आता आम्हाला काय पाहिजे? तुम्ही आम्हाला चार चार वेळेला निवडून देण्यासाठी दोघांनाही जो काय हातभार लावलेला आहे ते आम्ही कधीही विसरणार नाही आहे. तुमचे अनंत उपकार आहेत, त्या उपकाराची परतफेड कशानेही होणार नाही आहे, परंतु त्याची उतराई करावी लागते. मग तुमच्या गावचे विकास कामं असतील, तुमच्या वाडी वस्तीची विकास कामं असतील, तुमच्या भागाची, तुमच्या तालुक्यांची, आणि मग इथं राहत असताना इथले आमदार, इथले नगरसेवक, नगरसेविका हे आपली कामं करत असतात, परंतु आपलं जास्त लक्ष असतं ते गावाकडं. माझ्या गावाकडचा रस्ता व्हायला पाहिजे, माझ्या गावाकडचे पाण्याची योजना व्हायला पाहिजे, माझा सभामंडप व्हायला पाहिजे, अंतर्गत रस्ते व्हायला पाहिजेत. दादा तुला सांगू इच्छितो, हा ते तर आहेच. एक मंदिर नाही असं की त्या मंदिराला भरतशेठ आणि दादाची वीट लागली नाही. तर कारण आम्ही ईश्वराला मानणारे लोक आहोत, परंतु ईश्वराला मानत असताना जे तुम्ही पडत्या काळामध्ये आम्हाला सहकार्य करता ते आम्ही कधी विसरत नाही आहे. तर यातले काय सगळे शंभर टक्के नाही आहेत, पण आम्ही त्यावेळेला सांगून टाकतो, दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला. कारण त्या उक्तीप्रमाणे जातो. हाताची बोटं काय सगळी सारखी नाहीत. आता व्यासपीठावर बसलेले कित्येक लोक आहेत की इथं दादाला पण मदत केली नव्हती आणि आम्हाला पण केली नव्हती, पण आता आमच्याबरोबर आलेले आहेत, आता आमचे झालेले आहेत, आता आम्ही तुम्हाला मदत करणार. तुम्हाला तिकीट मिळाल्यानंतर दादा पण मदत कराल, आम्ही पण करून आमचे कार्यकर्ते पण करतील. पण लक्षात ठेवा, असं म्हटलं गेलेलं आहे की ह्या बोटाला कापलं तर ह्याच बोटाला कळ येते, ती दुसऱ्याच्या हाताला जात नाही आहे. म्हणून आम्ही त्यातली मंडळी आहोत की आमच्या गावाल्यावरती, आमच्या चाकरमान्यावरती, आमच्या जवळच्या माणसावरती कोणावरती काय जर काय प्रसंग आला, जर त्यावेळेला नाही उभं राहायचं तर कधी उभं राहायचं? आमची म्हण आहे, जो पडत्या काळामध्ये उभा राहतो तो खरा साथीदार. नाहीतर सुखामध्ये तर सगळेच नातेवाईक शोधत येतात, परंतु ज्या वेळेला तुमचा काळ पडताय त्यावेळेला कोण उभं राहिलं? असं म्हटलं गेलेलं आहे, ज्याला ताण लागली त्याला पाणी द्या, ज्याला भूक लागली त्याला जेवायला द्या, तो आठवण ठेवल. ज्याचं पोट भरलंय त्याला पंचपक्वान द्या, त्याचा काय उपयोग नाही आहे. ज्याचा जर ताण लागली नाही त्याला बाटल्या पाणी बिसलेरी ठेवा, काय उपयोग नाही आहे. आणि म्हणून आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे की जर तुम्हाला काय हवं असेल, असं म्हटलं गेलेलं आहे लोकांनी की माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं. नाहीतर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे, काही उपयोग नाही. आम्ही शेठ आहोत पण गरिबांचे शेठ आहोत, आम्ही श्रीमंतांचे शेठ नाही आहे. आम्ही नेहमी सगळीकडे सांगत आलेलो आहे, जर कोणाला शेठ बनायचं असेल ते गरिबाचे बना. का बना सांगतो तुम्हाला. तुम्ही श्रीमंतांच्या घरी जा, तुम्हाला लगेच गाडी, घोडा, बंगला, बेडरूम, बाथरूम, किचन सगळं दाखवत बसतात. निघायच्या टायमाला सांगतात, अरे थांबा, चहा ठेवायची राहिली. तुझ्या बायकोला दिसलो ना, घरात पाहुणात घर बघतोय सगळं ते. तुम्ही गरिबांच्या घरी जा, लगेच आमची माय माऊली बसायला देणार, तांब्याभर पाणी देणार, लगेच चहा ठेवणार. रात्री आमच्याकडे उशिरा जर कोण आला पाहुणा तर बोलतील एवढा रात्री आलात, आता झोपा, अ, जेवा झोपा आणि सकाळी जा. सकाळी लवकर आलो तर बोलतील एवढा लवकर आलात, आता न्याहारी करा. गावाच्या ठिकाणी न्याहारी चालते, तुमच्याकडे नाश्ता चालतो, न्याहारी करा आणि मग जा. ही गरिबाच्या घरी आत्मीयता असते आणि गरिबाचे आशीर्वाद हे मनापासून आणि हृदयापासून मिळतात. श्रीमंत लोक कधी आशीर्वाद देत नसतात, लक्षात ठेवा. आज <clears throat> पंधरा तारखेला होणारी निवडणूक ही तुमच्या आमच्या अस्मितेची आहे. ही आपली निवडणूक महायुतीतनं आपण लढणार आहोत. आज त्याची घोषणा होईल, उमेदवार डिक्लेअर होतील. काहींनी मग सांगितलं, वाट तर आम्ही सगळेच बघतोय, परंतु आता ज्यांच्या नशिबात ज्यांना जे काय तिकीट देतील त्यांचं काम करणं गरजेचं आहे आणि आपल्याला महायुतीमध्ये काम करायचं आहे. कारण मग आपला शिवसेनेचे काय उमेदवार असतील, भारतीय जनता पार्टीचे काय उमेदवार असतील, अन्यथा आपल्या काय मित्रपक्षाचे कोण असेल, या सगळ्यांना निवडून आणून जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं ते स्वप्न एकनाथ शिंदे साहेबांचं आहे आणि ते आपल्याला साकार करायचं आहे. आज एकनाथ शिंदे साहेबांसारखा एक आपल्याला नेता मिळालेला आहे. दादाने आम्ही जवळून पाहिलेला आहे. कोणावरती प्रसंग आला आणि त्यांना सांगितलं आणि मदत नाही झाली असं कोण नाही आहे. आणि म्हणून आज जे काय आम्ही उठाव केला त्या उठावाच्या सोबत दादा आणि आम्ही पहिल्या पंक्तीमध्ये होतो. मागच्या वेळेला मी सांगितलं की दादानी दादाला पण ती इच्छा होती, आम्हाला पण होती, आमचं तर नाव त्याच्यामध्ये होतं, परंतु ज्या वेळेला आपला नेता अडचणीत आहे त्यावेळेला त्याच्याबरोबर उभं राहणं गरजेचं आहे. आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे की ज्या वेळेला <clears throat> Tanaji Malusare आपल्या मुलाच्या लग्नाचं निमंत्रण द्यायला जातात काय आणि आमचा राजा चिंताक्रांत दिसतोय काय, राजांना विचारलं तुम्ही चिंताक्रांत का दिसताय, तो त्यांनी सांगितलं अहो जिजाऊ महासाहेबांनी तो कोंढाणा किल्ला आम्हाला घ्यायला सांगितलेला आहे आणि तो आपल्या राज्यामध्ये असणं गरजेचं आहे. आणि ताडकन तानाजी मालुसरे उठून उभे राहतात आणि काय सांगतायत, हे कदापि शक्य नाही आहे, आम्ही जिवंत असताना आमच्या राजाने लढायला जायचं. आणि तिथंच शब्द दिला गेला की आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. मुलाचं लग्न आठ दिवसावरती, एखादा बोलला असता की मी आठ दिवसात लग्न करून येतो राजा, मग आपण जाऊया लढायला, पण तो इतिहास रचला गेला नसता. ज्या पंक्तीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेतलं जातं, त्या जोडीला तानाजी मालुसरेंचं नाव घेतलं जातं. आता कोण आहे हो असा माणूस? परंतु तानाजी मालुसरे लढायला गेले, धारातीर्थी पडले. शिवाजी महाराजांच्या मुखातून काय शब्द आले असतील की माझा गड आला पण माझा सिंह गेला, आणि म्हणून त्या किल्ल्याला गडाला नाव ठेवलं गेलं सिंहगड. आणि म्हणून अशी काही लोकं अजरामर झाली. बाजीप्रभू देशपांडे असतील, मुरारबाजी असतील, येसाजी कंका असतील, अ, शिवा महाले असेल, अशा अनेक मावळे होते की राजांच्या जीवाला जीव देणारे राजे, जोपर्यंत तुम्ही गडावरती पोचत नाही तोपर्यंत बाजी हा जीव प्राण सोडणार नाही. आणि अशा प्रकारचे अनेक मावळे होऊन गेले, म्हणून राजे छत्रपती झाले, नाहीतर राजे छत्रपती होऊ शकले नसते. मग आम्हाला काय होतं, भरत शेठला मंत्रिपद दिलं होतं, पण ज्या वेळेला आमचे शिंदे साहेबांनी सांगितलं शेठ काय करायचं, सकाळी चार वाजता मी दादाला सांगितलं, दादाने एका शब्दात सांगितलं, आम्ही सांगितलं साहेब तुम्हाला जर अडचण असेल तर भरत शेठ मागे राहतो. हल्ली तुम्हाला पंचायत समितीचं सीट नाही दिलं तर लगेच इकडचं तिकडे जातोय, पण या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये या माझं नाव कोरलं गेलं की मंत्रीपद सोडणारा जर कोण असेल तर तो भरत शेठ तुमचा आमदार. म्हणजे आम्हाला चार वेळेला निवडून दिलं, चढत्या क्रमांकाने दिलं.
मी आत्तापर्यंत एकही निवडणूक कुठली हरलो नाही आहे. मला गावचा पहिला बिनविरोध सरपंच केला, पंचायत समितीचा अपक्ष सदस्य केला, दोन वेळेला मला जिल्हा परिषद सदस्य केला, मी सभापती झालो, दोन वेळेला आरक्षण पडलं, माझी पत्नी सदस्य झाली आणि सलग चार वेळेला मुंबईपासून गावापर्यंतच्या लोकांनी मला चढत्या क्रमांकाने पहिल्या वेळेला चौदा हजार, दुसऱ्या वेळेला एकवीस हजार, तिसऱ्या वेळेला एकवीस हजार चारशे पन्नास आणि यावेळेला सगळे एकवटले होते. यावेळेला मला सव्वीस हजार पंधरा मताच्या लीडने तुम्ही मंडळींनी मला निवडून दिलं, ते आम्ही विसरलेलो नाही. आता आमची जबाबदारी आहे, ज्यावेळेला आमच्या गावाकडच्या निवडणुका असतील, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदारकी, खासदारकी, त्यावेळेला तुम्ही येता. आता नगरपालिकेच्या निवडणुकीला तुमच्या इकडे आले, लक्षात ठेवा. आता आमच्या ही एक पहिली सभा आहे आपली, त्या दिवशी आम्ही घाटकोपरला घेतली, आता आम्ही परत कुर्ला कमानीला तिथे आता आम्ही एका सभेला जातोय. आम्हाला ज्या ज्या ठिकाणी आमचे कोकणवासीय लोक असतील त्या त्या ठिकाणी आम्ही मिळून तो प्रचार करणार आहोत आपल्या महायुतीच्या उमेदवारांचा. आता आमची विनंती आहे की आपल्याला जवळजवळ बघूया, जास्तीत जास्त तर उमेदवार पाहिजेत, त्याच वेळेला तुम्हाला सगळ्यांना समाविष्ट करून घेता येतील. दादा सगळा तिथं ठामपणे ठाण मांडून आहेत, आता जायचं आम्हाला तिकडं बोलवलेलं आहे आणि आज मला वाटतं कदाचित डिक्लेरेशन होईल. आता काही लोकांना मिळत, कदाचित काही लोकांचा नंबर येणार नाही, परंतु ते येणार नाही त्यांनी नाराज होऊ नका, माझी विनंती आहे. कारण आमच्या वेळेला आता येणारे आमची तुमची झाले रे झाले का लगेच आम्हाला जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला सामोरं जायचं आहे, त्यासाठी पण नंतर तुमची आम्हाला जरूर लागणार आहे. पण पहिली आता जी काय लढाई आम्ही करणार आहोत ती तुमच्यासाठी, इथल्या नगरसेवकांसाठी, महायुतीच्या नगरसेवकांसाठी. आणि आता तुम्हाला सांगू इच्छितो, त्या नगरपालिकेच्या निवडणुकी झाल्या त्या निवडणुकीमध्ये आपला दुसरा नंबर होता, भारतीय जनता पार्टीचा पहिला नंबर आहे आणि नंतर एन सी पी आणि इतर पक्षांचे. आपण पाहिलं त्या धर्तीवरती आपले नगरसेवक जास्तीत जास्त निवडून आणायला पाहिजे. त्याचं कारण की या महाराष्ट्राला माहिती आहे की एकनाथ शिंदे साहेबांसारखा नेता नाही आहे आणि करता त्यांची मेहनत, त्यांची धावपळ या नगरपालिकेच्या निवडणुकीला जवळजवळ छप्पन सभा घेतल्या त्या त्यांनी आणि आपल्याला कल्पना आहे जवळजवळ साठ ते पासष्ट नगरपालिका हे आपल्याकडं निवडून आलेले आहेत. आणि म्हणून करता मगाशी सांगितलं की ह्यांनी की महानगरपालिका आमच्या सावंतांनी वस्तुस्थिती आहे, पण ते श्रीवर्धनचं सांगायला विसरले. श्रीवर्धनची पण दादा आपण घेतली आणि ती आपण गनिमी काव्याने घेतली, हे पण लक्षात ठेवा. कारण की ज्या वेळेला आपण दुसऱ्याच्या घरामध्ये डोकावतो त्यावेळेला आपलं घर बंद आहे का उघडं आहे ते पण पाहायला लागतं. ज्या वेळेला आम्ही लोकांनी प्रामाणिकपणे काम करून जे काय आमच्या विरोधात आता काम करत आहे त्यांना आम्ही निवडून आणण्याचं काम केलं होतं, हे लोक विसरले. पण असो, काय हरकत नाही आहे, इथंच करा इथंच भरा, कुठं लांब जायची आवश्यकता लाग नाही आहे. माझी विनंती आहे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, मतदार बांधव जे असतील ते आता कोणीही गावाकडं सध्या लवकर येणं नाही आहे. पंधरा तारखेला निवडणूक झाल्यानंतर सोळा तारखेचा रिझल्ट झाल्यानंतर कदाचित दहा जानेवारीला आमच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका डिक्लेअर होण्याची शक्यता दादा वाटते. दादा तुला एक माझी विनंती आहे, तुझे काही मित्रमंडळी आहेत, आपले नातेवाईक आहेत, हे तुमच्या इकडं काम करतात पण तिकडं आमच्या नेहमी विरोधात असतात गावाच्या वतीने. माझी एक फ्रँकली विनंती आहे, त्यांना सांगा, त्यांनी आतापर्यंत चार वेळेला माझ्या विरोधात काम केलं पण तिथल्या माझ्या कार्यकर्त्यांनी, माझ्या गाववाल्यांनी त्यांना जुमानलं नाही आहे, आम्हाला चढत्या क्रमांकाने निवडून दिलं. तुझ्या निजामपूर विभागातलंच उदाहरण सांगतो, तिथल्या लोकांनी सांगितलं की त्या विरोधकांनी सात हजारच्या फरकाने भरत शेठला आम्ही इकडं मागं टाकू. पण मी माझ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करेल मुंबई आणि गावाच्या. दादा ते सात हजार कुठं गेले माहिती नाही, पण तीन हजारच्या लीडने मला तिथनं त्याने लीड दिला. आणि म्हणून करता मी सांगतो, मी दहा माझे जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत, वीस पंचायत समितीचे मतदारसंघ आहेत, पण सगळ्यात जास्त जर वेळ मी कुठं देत असाल तर तो माझ्या निजामपूर विभागाच्या मतदारसंघामध्ये देतो. आणि म्हणून माझी विनंती आहे की आता एक दोन चार दिवसामध्ये आम्ही निजामपूरचे आणि सगळेच आमचे उमेदवार डिक्लेअर करणार आहोत. तुमच्या उमेदवार डिक्लेअर होण्याची मुंबईच्या वाट पाहतोय, ती आज होईल. करू काळजी करू नकोस, काळजी करू नकोस, सबुरी का फल मिठा होता है. तुम्ही काळजी करायची नाही, तुमच्या मनातलाच उमेदवार आम्ही देणार आहोत. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो, आपण सगळ्यांनी त्यावेळेला आपल्याला परत दादाला मी विनंती करणार आहे, कारण तुमच्या इकडच्या सगळ्या निवडणुका संपलेल्या असतील, माझ्या गावाकडचा जो उमेदवार असेल तो माझा नसून तुझाच उमेदवार आहे, कारण तुझा तालुका आहे, तुझा विभाग आहे, हे लक्षात ठेवायला पाहिजे. आणि म्हणून करता माझी महिला आघाडीच्या महिला संघटिका असतील, युवा सेनेचे युवा सैनिक असतील आणि शिवसेनेचे शिवसैनिक पदाधिकारी असतील, ह्या सगळ्यांना आणि ताई तुम्हाला पण आमची विनंती राहील, जसं तुमच्यासाठी आता आम्ही इकडे येतोय तशी जर वेळ लागलीच तर तुम्ही पण आमच्यासाठी एखाद्या सभेला यावं असे आम्ही तुम्हाला सगळ्यांना विनंती करतोय. पण म्हणजे असो, माझी पुन्हा एकदा विनंती आहे, दादानी आपल्याकडे सांगितले आणि मी सांगतो, मी दादा हे एक भाग्यवंत आमदार आहोत की आपल्या आमच्या या तिकडच्या मतदारसंघामध्ये राजे शिवछत्रपती महाराजांचं राजधानीचं ठिकाण, शिवाजी महाराजांचं समाधीचं ठिकाण, आई जिजाऊ साहेबांचं समाधीचं ठिकाण, स्वामी समर्थांची शिवतरगड आहे, शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांचं समाधीचं ठिकाण आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चवदार तळ्याला स्पर्श केलं हे माझ्या मतदारसंघामध्ये येतं, म्हणून आम्ही भाग्यवंत आहोत. लाखो शिवसैनिक भीमभक्त हे माझ्या मतदारसंघाला पाय लावून जात असतात. जर तुम्ही शनिवार रविवार जर पाहिलात तर चार चार तासाची वेटिंग त्या रोपवेला रायगडला असते, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून करता आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे की आम्ही भाग्यवंत आमदार आहे दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये, त्याचं कारण हे आहे. आणि आज दादांचाही गाव तिकडचं आहे, जरी दादांचं सर्वस्व इकडं जरी असलं तरी ते तिकडं विसरत नाही आहे. वर्षातून काही दिवस ते गावाकडं असतात, आम्ही जाऊन भेटीगाठी घेत असतो. दादा जरा एन्जॉय करणारा माणूस आहे, वेगळ्या धर्तीचा माणूस आहे. माहिती आहे, सांगितलं राग येतो, बडबडतो, पण मनामध्ये काही नाही आहे, कारण मनामध्ये नसतो तो रागावतो. म्हणजे दादाने मग सांगितलं, आम्ही सांगू इच्छितो की आमच्या घरी आलेला कोणी असू द्या, कोणी, त्याला आम्ही कधी खाली हाताने घालवत नाही आहे. म्हणजे येताना आपण काय घेऊन आलेलो जन्माला, जाताना काय घेऊन जाणार आहे आपण, पण जे आम्ही आता काम करू आयुष्यामध्ये ते आमच्या आठवणीत राहणार आहे. आणि म्हणून आम्हाला जे तुम्ही लोकांनी जे काय चार चार वेळेला निवडून दिलेले आहे त्याचे अनंत उपकार आमच्यावरती आहेत. आता जे नगरसेवक इथे येतील, आपण उभे राहतील, त्या महायुतीच्या नगरसेवकांना आपण निवडून द्यावं ही एक तुम्हाला प्रेमाची विनंती करतो. पुन्हा एकदा माझ्या सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांना सगळ्यांनाच आता ही सभा जिल्हा परिषद पंचायत समितीची पण समजा, पण पंचायत समिती जिल्हा परिषद वेगळी नंतर लावू, पण ती पंधरा तारखेच्या नंतर. तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
आपण सर्व आलात त्याबद्दल आपलं.